मराठा आरक्षणासाठी बलिदान द्यायला तयार, पण आता मागे हटणार नाही. आझाद मैदानातून जरांगेंचा एल्गार, मागण्या मान्य होईपर्यंत मुंबई सोडणार नाही, जरांगेंचा इशारा. जेलमध्ये टाकलं, गोळ्या घातल्या तरी आमरण उपोषण सोडणार नाही, जरांगेंचा सरकारला इशारा. सरकारने आमच्या सर्व मागण्यांची अंमलबजावणी करावी, जरांगेंची मागणी. मुख्यमंत्र्यांकडे मराठ्यांची मनं जिंकण्याची संधी, मुख्यमंत्र्यांनी मराठ्यांची नाराजी ओढवून घेऊ नये, जरांगेंचं मुख्यमंत्री फडणवीसांना आवाहन. तर सरकारनं आडमुठी भूमिका घेतली तर बघून घेऊ, जरांगेंचा इशारा. मराठा आरक्षणासाठी जरांगेंचं आझाद मैदानात उपोषण सुरू, जरांगेंचं हजारो मराठ्यांचं भगवं वादळ मुंबईत. मराठ्यांनी मुंबई जाम करून दाखवली, मात्र आता सर्व मराठ्यांनी दोन तासात मुंबई मोकळी करायची, जरांगेंच्या आंदोलकांना सूचना. पोलीस सांगतील तिथे गाड्या पार करायच्या, जरांगेंचं आवाहन. आरक्षण देऊ असं म्हणणारे आता गावी पळाले, न्यायासाठी मराठे मुंबईत नाही तर काय सुरत गुवाहाटीला जाणार का? उद्धव ठाकरेंचा एकनाथ शिंदेंवर निशाणा. मराठा आरक्षणाबाबत सरकारनं टोलाटोली बंद करावी, खांद्यावर बंदूक ठेवण्याइतपत वेळ का येऊ दिली, उद्धव ठाकरेंचा सरकारला सवाल. जरांगे कुणाच्याही दबावाखाली येणारे नाहीत, सरकारने आरक्षणाचा प्रश्न संयमानं सोडवावा, संजय राऊतांची मागणी. तर ओबीसीतून आरक्षण देण्याबाबत उद्धव ठाकरेंची भूमिका काय, भाजपा प्रवक्ते नवनाथ बन यांचा सवाल. कुणबी प्रमाणपत्र आढळलेल्यांना ओबीसी प्रमाणपत्र दिलं, मात्र सरसकट शब्दाला बावनकुळेंचा विरोध. तर जरांगेंची चर्चा झाली तर मार्ग निघू शकेल, मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखेंचं विधान. गरज असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून प्रवास करा, मराठा आंदोलकांची गर्दी पाहता मध्य रेल्वेचा प्रवाशांना सल्ला. न्यायालयालाही न जुमानणारे जरांगे हिटलर होऊ पाहतायत का? जरांगेंचा लढा आरक्षणासाठी नाही राजकारणासाठी, ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंची टीका. ओबीसी आरक्षण वाचवण्यासाठी मैदानात उतरू, ओबीसी महासंघाचे अध्यक्ष तायवाडे यांचा इशारा. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत चमत्कार होऊ शकतो, उद्धव ठाकरेंचं सूचक वक्तव्य. तर माजी उपराष्ट्रपती कुठे आहेत माहीत नाही, ठाकरेंचा सत्ताधाऱ्यांना टोला. पक्ष फोडला मग विनंतीला अर्थ काय, रेड्डींना मतदान करा म्हणून मी आता फडणवीसांना फोन करणार, उद्धव ठाकरेंचा फडणवीसांना खोचक टोला. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी आमदार बच्चू कडू आक्रमक, उद्यापासून बच्चू कडूंची शेतकरी शेतमजूर हक्क यात्रा, Washim जिल्ह्यातून यात्रेला सुरुवात, शेतकऱ्यांना यात्रेत सहभागी होण्याचं आवाहन. Latur जिल्ह्याला पावसानं झोडपलं, पावसामुळे नदी नाले तुडुंब, अनेक प्रमुख रस्ते पाण्याखाली. खबरदारी म्हणून Latur जिल्ह्यातील शाळा महाविद्यालयांना सुटी.
पाटण्यात भाजप काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये जोरदार राडा, लाठ्या काठ्यांनी एकमेकांवर हल्ला. काँग्रेसच्या व्यासपीठावरून मोदींच्या आईबाबां आईबाबत आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी हाणामारी. जालन्यात भरधाव कार विहिरीत कोसळली. राजूर टेंभुर्णी रोडवरील देवळे गव्हाण आगाडे गव्हाण इथली घटना. एक मृतदेह बाहेर काढला, आणखी पाच जण विहिरीत पडले असल्याची शक्यता.